अबोली संघर्ष तिच्या जीवनाचा भाग बावीस. कमाल आहे हिची, एवढं जेलस फील करवण्याचा प्रयत्न करते पण हिच्यावर काही फरकच पडत नाही. मला हिचे हसू बघून खूप राग येतो. किती काय काय केले हिचे हसू हिरावून घेण्यासाठी, तरीही कधी हरत नाही. कोणत्या मातीची बनली आहे काय माहीत. ईशा विचार करत पाय आपटतच तिच्या रूममध्ये निघून गेली. तिने रात्री मुद्दामच दरवाजा उघडे ठेवले होते. अबोली दिसली तसे ईशा आरवच्या जवळ गेली आणि आरवच तो तिच्यासाठी वेडा असलेला स्वतःला सावरू शकला नाही आणि देहभान विसरून तिच्यात हरवला होता. पण ईशाची तिरकी नजर दरवाजातून दोघांना बघणाऱ्या अबोलीकडे होती आणि तिला नाराज बघून मनातच हसत होती. सकाळी मुद्दाम अबोलीला तिच्या शरीरावरचे लव बाईट दाखवण्यासाठी म्हणून तिने थांबवले होते. तिला वाटले अबोली स्वतःच्या नशिबावर रडत असेल, पण अबोलीला हसताना बघून तिला रागच आला. असा कुठलाही प्लॅन नसताना तिने अबोलीला कॅन्डल लाईट डिनरची तयारी करायला सांगितले की जेणेकरून अबोलीला ऐकूनच त्रास होईल. ईशा किचनमधून जाताच पारू मावशीने अबोलीच्या हाताला पकडून एका खुर्चीवर बसवले. अबोली बेबी, काय करत आहेस तू? तुला कळतेय का आरव बाबाशी लग्न झाले तुझे. तू तुझे अधिकार त्या हडडीला कसे देऊ शकतेस? तू तुझ्या अधिकारासाठी लढ, अशी हरू नकोस. आयुष्य खूप मोठे आहे बाळा, अशी किती दिवस तू स्वतःवर अन्याय होऊ देणार आहेस? पारू मावशी कडकडीने तिला समजवू लागल्या. त्यांचे डोळे पाणावले. अबोली आली तेव्हापासून बघत होते त्या. आरवने कधी तिला एका पत्नीचा दर्जा दिले नाही, पण अबोली तिचे पूर्ण कर्तव्य पार पाडत होती. काही दिवसापासून सगळं ठीक होईल असे चित्र दिसत होते, तर कुठून तरी ईशा परत आली आणि सगळं विस्कळीत झाले. पारू मावशीचे बोलणे ऐकून अबोलीला रडू कोसळले. कोणाजवळ ती तिचे अधिकार मागणार होती? काय करू मी? तीन महिने झाले आमच्या लग्नाला, पण आरवने कधी माझ्याकडे बायकोच्या दृष्टीने बघितलेच नाही. मी फक्त खेळणे आहे त्याच्यासाठी. केव्हाही या, खेळा आणि मन भरले की फेकून द्या. अबोली मनातच आक्रोश करू लागली. तिला रडताना बघून मावशीने तिला मिठीत कवटाळून घेतले. तशी अबोलीने दोन्ही हाताचा विळखा त्यांच्या कमरेभोवती घातले आणि मोठमोठ्याने रडू लागली. तिला तरी कुठे सहन होत होतं सगळं. तू मोठ्या मालकीनबाईसोबत बोल याविषयी, काहीतरी मार्ग नक्कीच काढतील त्या. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत पारू मावशी बोलल्या. तशी अबोली भानावर आली. तिने मावशीच्या मिठीतून दूर होत डोळे पुसले आणि नकारात मान हलवली.
नाही मावशी, मॉमला काही माहिती नाही झाली पाहिजे. मला असे जबरदस्तीचे नाते नको आहे ज्यात फक्त एक तडजोड असेल. तीन महिने होऊन जर आरव मला स्वीकारू शकत नसेल तर त्याच्यावर जबरदस्ती नाही करू शकत मी. त्याला आमचे नाते हवे असते तर आज मी इथे नाही तर तिथे असते जिथे ईशा आहे. अबोली हातवारे करून त्यांना सांगू लागली. पारू मावशी एकटक तिला न्याहाळत होत्या. ती काय बोलत आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करत होत्या. पण बेबी, तुझे काय? तू अशी किती दिवस सहन करणार आहेस? पारू मावशी काळजीने विचारू लागल्या. त्याची चिंता तुम्ही करू नका, मी ठीक आहे, अबोली बोलली. तिने तिचे प्लॅन त्यांना सांगायचे टाळले. तशीही सगळ्यांचे मन राखून आता ती खरंच कंटाळली होती. तिला जगायचे होते फक्त स्वतःसाठी, स्वच्छंद. त्यावर मावशी शांत झाल्या. मग दोघी मिळून स्वयंपाक करू लागल्या. ईशाने सांगितल्याप्रमाणे काही स्टाफला घेऊन अबोलीने ओपन गॅलरीमध्ये डिनरची सोय करवून घेतली. फेअरी लाईट्स, बलूनने छान सजावट केले होते. मधोमध टेबल लावून दोन बाजूला दोन खुर्च्या मांडल्या होत्या. टेबलवर फ्लॉवर पॉट, ज्यात घरच्याच गार्डनमधील गुलाबाची फुलं ठेवले होते. सिंपल पण खूप सुंदर डेकोरेशन केले होते तिने. सजावट झाली तशी एक नजर सगळीकडे फिरवून ती सुस्कारा सोडून तिच्या रूममध्ये निघून गेली. पारू मावशी त्यांना डिनर सर्व्ह करणार होत्या. रात्री साडेआठच्या दरम्यान आरव ऑफिसमधून घरी आला. खूप थकलेला दिसत होता तो. तो येताच ईशा त्याच्या मिठीत शिरली तसे तो गालात हसला. बेबी, मी तुझ्यासाठी सरप्राईज प्लॅन केले, लवकर फ्रेश होऊन रेडी हो, ईशा लाडात येत बोलू लागली. सरप्राईज? ओके, मग चल सोबतच फ्रेश होऊ. आरव एक डोळा विंक करत गालात हसत तिला बोलला तशी ती गालात हसली. तुझा प्लॅन नंतर कधीतरी अंमलात आणू, सध्या तू फ्रेश होऊन लवकर ये, ईशा त्याला बाथरूममध्ये ढकलत हसत बोलली. काही वेळाने आरव शॉवर घेऊन बाहेर आला. ईशाने त्याच्यासाठी पहिलेच कपडे काढून ठेवले होते. तीही शॉर्ट गुडघ्यापर्यंत असलेला बॅकलेस ब्लॅक कलरचे ड्रेस घालून मस्त रेडी झाली होती. दोघे हातात हात घालून खाली आले. ईशा आरवला घेऊन गॅलरीमध्ये आली. वाव इशू, हे सगळं तू केलेस? डेकोरेशन बघून खुश होत आरव तिला बोलला. तिने होकारात मान हलवली. त्याने खुश होत तिच्या ओठावर हलके स्मूच केले.
Thank you, पूर्ण थकवा निघून गेला माझा, आरव गालात हसत बोलला. मग दोघे त्यांचा क्वालिटी टाइम स्पेंड करू लागले. शॅम्पेन, डान्स, डिनर, एकमेकावर प्रेमाचा वर्षाव, यात त्यांची रात्र बहरत होती. तर अबोली तिच्या रूममध्ये बसून तिच्या इंटरव्ह्यूची तयारी करत होती. डॉक्युमेंट्स, ड्राफ्ट, ड्रेस सगळं रेडी ठेवून ती उद्याच्या विचारात झोपी गेली. अबोली सकाळी लवकर उठली. आवरून तिने किचनमध्ये येत नाश्ता बनवून घेतले. थोडंसं खाऊन ती तिच्या मॉमचा फोटो, पारू मावशीचा आशीर्वाद घेऊन घराबाहेर पडली. नेहमीच्या वेळेवर ती कॉलेज गेटवर पोहोचली. अर्णव तिची वाट बघत तिथे उभा होता. तिला बघून त्याने त्याची कार आणली आणि दोघे इंटरव्ह्यू होती त्या ठिकाणी निघाले. अबोली खूप अस्वस्थ होती. जॉब मिळेल की नाही याची भीती मनात होती. ती पहिल्यांदा अशी इंटरव्ह्यूसाठी निघाली होती. घसासारखा सुकून येत होता. तिच्यासाठी हा जॉब खूप महत्त्वाचा होता. अगदी जगायला ऑक्सिजन हवा असतो तसाच. अर्णवला तिची अवस्था समजत होती, पण सध्या तो काही बोलला नाही. त्यालाही तर भीती वाटत होती. स्कूलसमोर त्यांची कार थांबली तशी ती विचारातून बाहेर आली. अबोली, अर्णवने तिला आवाज दिले तशी तिने त्याच्याकडे पाहिले. घाबरू नको, तुला नक्कीच जॉब मिळेल. ऑल the best, बोलून अर्णवने तिला एक साईड मिठी मारली. तिलाही सध्या गरज होती जादूच्या झप्पीची. तिने हसतच त्याचा निरोप घेतला आणि आत निघून गेली. तिला जॉब मिळू दे म्हणून अर्णव मनोमन देवाला प्रार्थना करू लागला. अबोली आत आली तर बरेच कॅन्डिडेट तिथे हजर होते. एका कोपऱ्यातल्या खुर्चीवर जाऊन ती बसली. एक एक करून सगळे आत जाऊ लागले. एक जागा आणि पंधरा वीस कॅन्डिडेट. मनात भीती दाटून आली, तिचे सिलेक्शन होईल ना? तिने फिंगर क्रॉस केले. काही वेळांनी तिला बोलवण्यात आले. इंटरव्ह्यू घेणारे पॅनल तिचे डॉक्युमेंट्स बघू लागले. सगळे एक्झाम ए प्लस ग्रेडमध्ये पास झाली होती ती. पॅनल खुश झाले. त्यांनी तिचे ड्राफ्ट पाहिले, जे आतापर्यंत आलेल्या कॅन्डिडेटच्या तुलनेत खूप अप्रतिम होते, जे त्यांनी बोलूनही दाखवले. त्यांचे फीडबॅक ऐकून अबोली खूप खुश झाली. अबोली काहीशी तुटलेल्या अवस्थेत स्कूलमधून बाहेर आली. अर्णव गेटवर तिची वाट बघत उभा होता. तिच्या डोळ्यातील पाणी आणि तिची अवस्था बघून अर्णव काय ते समजून गेला. त्याने तिला प्यायला पाणी दिले आणि तिथून काही अंतरावर असलेल्या रस्त्यालगतच्या एका पार्कमध्ये तिला घेऊन आला. अबोली सारखीच रडत होती. तिची अपेक्षा, तिचे स्वप्न सगळे धुळीस मिळाले होते.
आता काय झाले अबू? अर्णवने तिला विचारले. तशी ती पाणावलेल्या डोळ्यांनी त्याला बघू लागली. सगळं संपले अर्णव, सगळं संपले. मी मी काहीच करू शकत नाही. मी प्रत्येक बाबतीत अपयशी ठरत आहे. का असे माझे आयुष्य आहे? का कोणाला माझ्यातील गुण दिसत नाही? का सगळ्यांना माझे अबोल असण्याचा प्रॉब्लेम आहे का? अबोली रडतच त्याला हातवारे करून सांगू लागली. तिचा आक्रोश बघून अर्णवला भरून आले. त्याने तिला सावरायला म्हणून लगेच तिला मिठीत कवटाळून घेतले. शांत हो अबू, ही जॉब नाही मिळाली तर काय झाले? आपण दुसरी जॉब शोधू, कुठेतरी तुझ्या कलेला महत्त्व देणारे असतील. अर्णव तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवत तिला समजावू लागला. पण त्याचाही आवाज कातर झालेला. ते ते बोलले मला बोलता येत नाही. मी टीचर म्हणून एबल नाही. मी लहान मुलांना कसे शिकवणार? मुलांचा आणि माझा कॉन्टॅक्ट कसे होणार? त्यांना काही प्रॉब्लेम असेल तर मी कसे सोडवणार? फक्त माझे अबोल असण्याने मी टीचर म्हणून अपात्र ठरले. त्याच्या दूर होत रडतच अबोली आत काय झाले ते सांगू लागली. पहिल्याच दिवशी हार मानलेस अबू? तुला तुझे ध्येय गाठायचे असेल तर अशा छोट्या मोठ्या अपयशाला दुर्लक्ष कर आणि जिद्दीने पुढे जा. एक दिवस नक्कीच तू यशस्वी होशील. पण प्लीज आता रडू नको, नाहीतर मलाही रडू कोसळेल. अर्णवने तिचे डोळे पुसत तिच्या डोळ्यात बघत समजावू लागला. शेवटचे बोलताना तो गालात हसला. तिने त्याच्याकडे पाहिले. खरंच त्याच्या डोळ्यात पाणी होते. अर्णव तिच्या सुखातच नाही तर दुःखातही तिचा सोबती होता आणि ती त्याला नाराज करू शकणार नव्हतीच. आणि तसेही आयुष्याने नेहमीच तिची परीक्षा घेतली होती. ती एक फायटर होती, कशी हार मानणार होती ती? आणि आता तर तिचा मित्र तिच्यासोबत होता. तिने गालात हसत त्याचे डोळे पुसले. मी नाही हरणार, अबोली हसतच बोलली आणि अर्णवने तिला मिठी मारली. खूप वेळपासून दोघांना बघणाऱ्या व्यक्तीने रागाने कार स्टार्ट केली आणि वेगाने तिथून निघून गेला. क्रमशः. तर आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच भेटू पुढील भागात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.